प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये आता अनेक गुल गूढ उलगडत चाललेली आहेत. मालिकेमध्ये आता अनेक सत्यांचे उलगडे होताना आपल्याला दिसत आहेत. मालिका खूपच रंजक वळणावरती आलेली आहे. मुळातच बाबूंनी रविराजांना पाहिलंय, रविराजांनी बाबूला पाहिलंय आणि चिडलेल्या रविराजांनी ज्या वेळेला बाबूवरती हल्ला केलाय तेव्हा बाबूने जे काही सत्य सांगितलंय आणि त्यामुळे रविराज प्रेक्षकांनो हादरलेत. बाबूने एक नाही तर तीन सत्यांचा कसा उलगडा केलाय, बाबूने तीन सत्य सगळ्यांच्या समोर कशी आणलेत, इतकंच नाही तर आता बाबूने सगळ्या गोष्टी कशा सगळ्यांच्या समोर आणल्यात आणि त्याच वेळेला महिपत सुद्धा एंट्री करतोय. महिपतला किडनॅप करून ज्या वेळेला आता नागराजने आणि प्रियाने दुसरा डाव खेळलाय तेव्हा आता आपण जर का गप्प बसलो तर हे लोक आपल्याला असेच त्रास देतील आणि आपल्याला हे करायला कमी नाही करणार. म्हणून महिपतने तिकडून सटकत सगळं सत्य समोर आणण्यासाठी कशी रविराजांची भेट घेतली, नक्की काय झालं एक्साइटिंग एपिसोडमध्ये पा. प्रेक्षकांनो, आजच्या भागात आपण पाहिलं की अर्जुन सायलीने बाबूला पकडलेला आहे आणि बाबूला पकडल्यावरती लगेचच अर्जुन सायली त्याला सांगतायत की बोल, तुला कुणी दिले होती सुपारी किंवा तुनी तुला कुणी या सगळ्यामध्ये सांगितलं होतं हे करायला. त्यावरती बाबू आता प्रेक्षकांनो सांगतोय, मला जेवढं माहिती आहे तेवढं आता त्यांच्याच पैकी कुणीतरी ही सुपारी दिलेली आहे, रविराजांच्या नातेवाईकांपैकीच कुणीतरी. म्हणजे खरं सांगायचं तर आता मी तुम्हाला इतकंच सांगेन की मला रविराजांची भेट घेऊ द्या, मला रविराजांना एकदा भेटू द्या आणि त्यानंतर त्यानंतर मग मी जो काही प्रकार आहे तो त्यांच्यासमोर आणेन. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हे बघ, तू आम्हाला पहिले सत्य सांग. यावरती तो म्हणतो, मी जे सत्य तुम्हाला सांगितलंय तेवढंच सत्य मला माहिती आहे, पण ज्या वेळेला मी रविराजांच्या सोबत बोलेन ना तेव्हाच मला शंभर टक्के समजेल की नक्की जेवढं सत्य मला माहिती आहे ते तर सत्य मी सांगेनच, पण त्यांच्याशी बोलल्यावरतीच अर्ध अधिक काय सत्य आहे हे सत्य मला समजेल. यावरती बाबू सांगायला लागतोय की तुम्ही माझ्यावरती एकदा विश्वास ठेवून माझी आणि रविराजांची भेट घडवून द्या. मी रविराज भेटले ना की त्यांच्याशी बोलेन आणि मग जे काही सत्य आहे ते तुम्हाला सांगेन. यावरती सायली म्हणते, आणि जर तू पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर? यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो, नाही, मी तुम्हाला सांगतोय ना, मी अजिबात पळून जाणार नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सत्यापर्यंत पोहोचवेन, कारण तुम्ही जे जाणून घेताय की ती व्यक्ती कोण आहे ते मला खरंच माहीत नाहीये, पण आता त्या व्यक्तीला धडा शिकवणं हे माझं काम आहे. कारण आज काही झालं तरी सुद्धा जे आयुष्य मी जगतोय ना ते त्या एका चुकीमुळे जगतोय. ती चुकी जर का मी आयुष्यामध्ये कदाचित केली नसती ना तर ही गोष्टी माझ्यावरती उलटल्याच नसत्या. आणि म्हणूनच म्हणूनच काही झालं तरी सुद्धा मी ठरवलंय की जे काही सत्य आहे ते जोपर्यंत समोर येत नाहीये तोपर्यंत मी अर्धवट माहिती देणार नाही, कारण तुम्हाला आणि रविराजांना सुद्धा काही गोष्टी माहिती नाही आहेत, अशा गोष्टी मी जाणून आहे. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, हे बघा, मी तुमच्यासोबतच येतोय पनवेलला, मला तुम्ही घेऊन चला. मग मात्र सायली म्हणते, अर्जुन सर, मला असं वाटतंय की हा काहीतरी खरं बोलतोय, कारण ज्या वेळेला मागच्या वेळेला सुद्धा हा मला भेटला होता ना तेव्हा सुद्धा याला पश्चातापच झाला होता आणि त्याच वेळेला त्याने मला सांगितलं होतं की मला रविराजांची भेट घडवून द्या, पण महिपतने त्याला पाहिल्यामुळे कदाचित तो आता इकडे हे केला असेल, त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू शकता. अर्जुन म्हणतो ठीक आहे. त्यावरती तो सांगतो खरं सांगू का तर तुझ्या भूतकाळाचं सत्यसुद्धा मला माहिती आहे. सायली म्हणते माझ्या भूतकाळाचं सत्य? यावरती आता तो सांगतो हो, कारण ज्या वेळेला मी हॉस्पिटलमध्ये आणि तिकडून पळून जाण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला मला आता इकडे पक म्हणजे महिपतने पकडलं आणि महिपतने मला सांगितलं की तुला माहीत नसेल की मी या सगळ्यामध्ये कित्येक मुडदे पाडत इथपर्यंत पोहोचलोय आणि त्यांनी त्यावेळेला मला जे काही सांगितलं ना ते सत्य मी रविराजांना सांगेन, पण मला तुम्हाला तुमचं प्रोटेक्शन लागेल, म्हणजे तुम्ही काहीही झालं तरी मला वाचवाल हे सांगा. यावरती अर्जुन म्हणतो असं काय सत्य आहे की ज्याच्यामुळे तुझ्या जीवाला धोका आहे? तो सांगतो माझ्या नाही तर अनेकांच्या जीवाला धोका. प्रेक्षकांनो तोपर्यंत इकडे आपण पाहिलेलं आहे की ज्या वेळेला महिपत प्रियावरती हमला करतोय त्यावेळेला नागराजने त्याला मारलंय. नागराजने मारल्यावरती नागराज त्याला फरफटत तिकडून घेऊन गेलेला आहे. ज्या वेळेला नागराज त्याला घेऊन गेलाय आणि त्याच वेळेला इकडे लगेचच प्रियाने त्याला सांगितलं की आता थांबून चालणार नाही, याचा काहीतरी बंदोबस्त करा. त्यावरती मग आता नागराज म्हणतोय हे बघ मी त्याला आता एका ठिकाणी पोचवतो आणि त्याच्याच माणसाला आपण सुपारी देऊ शकतो. यावरती ती म्हणते त्याचा माणूस आणि सुपारी घेईल. यावरती तो म्हणतो पैसे मिळाला ना की कोणीही कुणाचीही सुपारी घेतं. यावरती ती म्हणते पण महिपतची सुपारी देणं योग्य ठरेल का? यावरती तो म्हणतो हे बघ एक गोष्ट लक्ष म्हणजे जर महिपतची सुपारी नाही दिली आज आपण तर उद्या महिपत आपली सुपारी देणार शंभर टक्के. कळतंय का तुला? आपली सुपारी जर महिपतने दिली तर ते आपल्याला किती भारी पडू शकतंय. एक गोष्ट लक्षात घे, जर का आपण महिपतला संपवलं तर कोण आहे त्याची पाठीमागे? साक्षी. साक्षी तर गायब आहे, तिचा आपल्यावरती तर विश्वास आहे, तिला काय घडलंय ह्याच्याबद्दल तर काही माहीत नाहीये. महिपतचा फोन काढून घ्यायचा, महिपतला जागच्या जागीच संपवायचं आणि त्यानंतर मग आता साक्षीला आपण खोटी खोटी सिंपती करू, तिच्या आपल्यावरती काही संशय येणार नाही. आणि आपण काय करायचं की अर्जुन सायली त्याच्या मागावरती होते हे तर आपल्याला माहितीच आहे ना, आणि त्यामुळे अर्जुन सायली मागावरती होते त्यांनीच तिला आता इकडे मा-, मा-, त्याला मारून टाकले. असा जर का बनाव आपण केला तर एका दगडात दोन पक्षी मारले जातील, साक्षी चवताळेल आणि अर्जुन सायलीच्या मागे लागेल आणि आता महिपत आपल्या मार्गातला रोडा तिकडून निघून जाईल. यावरती लगेचच प्रिया सांगते पण हे होईल का, तुम्हाला काय वाटतंय? तो म्हणतोय बघ तू प्रयत्न कर, महिपतला मारायची पहिले सुपारी देऊ आणि त्यानंतर मग पुढचं करू. प्रेक्षकांनो ह्या दोघांचं हे इकडे महिपत बेशुद्ध आहे, तो ऐकतोय साधारणपणे, त्याची पुरी शुद्ध गेलेली नाहीये. या दोघांनी त्याला एका रूममध्ये ठेवलंय आणि त्याच्याच गुंडांना आता इकडे सांगितलेलं आहे की त्याची, अ, त्याला मारून टाकायचं आहे. गुंडांना काय, त्याला आता कितीही पैसे दिले तरी सुद्धा ते कुणाचंही काम करायला तयार होणार आहेत. आणि महिपतने त्यांना ॲक्च्युली जरी महिपतचे ते गुंड असले तरी प्रेक्षकांनो महिपतच्या गुंडांनी महिपतला खरं तर खरं तर आता खूप पद्धतीने महिपतने त्यांना त्रास दिलेला आहे आणि ही सगळी गोष्ट तर माहितीच आहे. आणि त्याचमुळे आता इकडे गुंड तयार झालेत आणि महिपतला किडनॅप करून आता ते दुसरीकडे आणतायत. त्यावरती महिपत म्हणतो, तुम्हाला तुम्हाला जर का या सगळ्यामध्ये आता माझा जीव घेतलात तर माहिती आहे तुम्हाला की मी तुमची काय अवस्था करू शकतो आणि म्हणून म्हणून मी आत्ताच तुम्हाला सांगतोय, उगाचच माझ्या वाट्याला जाऊ नका, मला सोडलं तर नक्कीच बरं होईल, नाहीतर नाहीतर काही खरं नाहीये, असं म्हणत प्रेक्षकांनो महिपत त्यांनाच धमकी देतोय. बरं, हे सगळं चालू असताना महिपतची धमकी आता ते गुंड ऐकतात आणि आता त्यांना माहिती आहे की महिपत शिकरेला मारणं हे सोपी गोष्ट नाहीये आणि ते आता गुंड त्याला सोडतात आणि गुंड आता त्यांना सांगायला लागतात, काही झालं तरी सुद्धा महिपत शेठ हे सगळं नागराजने करायला सांगितलेलं आहे आणि नागराजने हे सगळं जे काही सांगितलंय त्यामुळे आता आम्ही हे केलंय. यावर महिपत म्हणतो, त्या नागराजला तर काय करायचं हे तर सगळं मी बघेन, त्याची चिंता करायची काही गरज नाहीये. पण पण आता या सगळ्यामध्ये एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे या नागराजचा बंदोबस्त मला करायला पाहिजे. या नागराजचा बंदोबस्त करण्यासाठी आता पुढचं नियोजन करण्यासाठी महिपत तिकडून सटकलाय आणि तो विचार करतो, जर नागराजला अडकवायचं असेल तर मला आता पुन्हा एकदा नव्याने सुरू करायला पाहिजे, नव्याने ही सुरुवात करायला पाहिजे. हे सगळं सत्य म्हणजे ह्या दोघांचं पण सत्य समोर आणलं पाहिजे. तसाही मी एक्सपोजच झालेलो आहे, मी हे सगळं केलंय ते कळालेलंच आहे, पण रविराजांपर्यंत जर मी पोचवलं की हे मी नाही केलंय, हे सगळं नागराजने केलंय, तर मात्र आता नागराजने सुपारी दिले, मी फक्त सुपारी घेणारा एक माणूस आहे, हे ज्या वेळेला मी समोर आणेन त्यावेळेला पूर्णपणे आता इकडे माझ्यावरती विश्वास ठेवून ते नक्कीच हे करतील, असं म्हणत तो आता रविराजांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न. प्रेक्षकांनो, मग आता लगेचच इकडे महिपत तिकडून सटकलाय आणि त्यांनी पुढचा प्लॅन केलाय. तोपर्यंत अर्जुनने रविराजांना कॉल लावलेला आहे आणि अर्जुन रविराजांना सांगतोय, सिनियर बाबू भेटलाय. आता रविराजांना हसावं की रडावं काहीच कळायला मार्ग नाही. यावरती लगेचच रविराज म्हणतात, तुला महिपत म्हणायचं आहे का? अर्जुन म्हणतो, नाही सिनियर, तू बरोबर ऐकलेलं आहेस, बाबू भेटलाय. आता रविराजांना प्रेक्षकांनो खूपच मोठा धक्का बसलेला आहे. बाबू भेटलाय, बाबू भेटलाय म्हणजे काय? यावरती मग आता अर्जुन सांगतोय, सिनियर खूप महत्वाची घटना आहे आणि ही घटना आपल्याला अशी टाळून चालणार नाहीये, कारण ना बाबूच भेटलाय, बाबू जिवंत आहे आणि त्याला तुला काहीतरी सांगायचंय. असं म्हटल्यावरती लगेचच तो म्हणतो, काय मला काय सांगायचंय म्हणजे नाही मला कळलं. यावरती आता इकडे तो सांगतोय, हे बघ तू काळजी करू नकोस, तू एक काम कर फक्त, तुझ्याकडे जे काही म्हणजे ती गाठोडी ठेवायला दिली होती बघ, ती घेऊन पोच. काहीतरी तो सत्य सांगतोय. आणि त्यानंतर रविराज प्रतिमाला सांगतायत, प्रतिमा चल आपल्याला निघायला पाहिजे, बाबू सापडलाय, ज्याने आपला अपघात केला होता ना तोच बाबू, तोच बाबू आपल्याला सापडलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता प्रतिमा सांगते, चला आता सगळ्या ह्याचा सोक्षमोक्ष लावलाच पाहिजे. त्याने हे सगळं का केलं, त्याने आपल्याला सगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न का केला, मला हे सत्य जोपर्यंत जाणून घेत जाणार आहे तोपर्यंत लवकरात लवकर मला आता हे करायलाच पाहिजे असं म्हणत तिने आता लगेचच निघालेली आहे. त्यावरती रविराज सांगतात आत्ताच्या आत्ता निघताना एक काम करायचं आणि ते म्हणजे आपण हे घेऊया, ती गाठोडी ठेवलेली आहेत ना तन्वीने आपल्याकडे, ती गाठोडी घेऊया असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे प्रतिमा सांगायला लागते ठीक आहे. ती गाठोडी घेतली जातात आणि त्यानंतर मग आता अर्जुनला भेटायला रविराज आणि इकडे प्रतिमा आलेल्या आहेत. रविराज प्रतिमा सांगायला लागतात अर्जुन काय झालं, म्हणजे तू आम्हाला असं तडकाफडकी बोलवलंस. यावरती अर्जुन म्हणतो सिनियर बाबू इकडे आलेला आहे पण इथे नाही, बाबू बाहेर तुला भेटायला येतोय. यावरती ती म्हणते पण बाबूला काय सांगायचंय. यावरती रविराज म्हणतात थांब प्रतिमा आपण बघूया तर. त्यावरती इकडे आता लगेचच अश्विन आणि कल्पना सुद्धा हे ऐकतायत आणि त्यावेळेला अश्विन म्हणतोय कोण बाबू. यावरती अर्जुन सांगायला लागतोय तू पण चल, कारण तो काहीतरी असं सत्य सांगणार आहे ज्याच्यामध्ये आपल्या कुटुंबातील सुद्धा लोक म्हणजे आपल्या कुटुंब सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे असं त्यांनी सांगितलंय. त्यावरती सायली म्हणते हो, फक्त एकदा तन्वीला सांगायचं नाहीये. त्यावरती लगेच अश्विन आता म्हणतोय ठीक आहे, तन्वीला नसेल ना तुम्हाला सांगायचं तर मी सुद्धा काही येणार नाहीये असं म्हणत त्यांनी प्रेक्षकांनो पुन्हा एकदा आता इकडे खोडा घालायचा प्रयत्न केलाय. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती म्हणजे कमळी इकडे सांगायला लागते सायली की काही काळजी करू नका, जर काही असं असेल की आपण तिला सांगू शकू असं सत्य असेल तर नक्कीच आपण तिच्यापर्यंत हे पोहोचवूया, पण आत्ता सध्या मी जेवढं सांगते ना तेवढंच तुम्ही सगळ्यांनी करा असं सायलीने सांगितल्यावरती मग आता रविराज म्हणतात कुणी यायची गरज नाहीये, पहिले मी बाबूला भेटतो, मला बाबूशी बोलू दे, मला एक वन ऑन वन बोलल्यावरती मग जर काही कळलं तरच तुम्ही या असं म्हणत प्रेक्षकांनो रविराजांनी आता या सगळ्यांना येण्यासाठी नकार दिलाय. सायलीला कळत नाहीये की रविराजांना एकट्यांना काय बोलायचंय आणि त्यानंतर प्रताप म्हणतो हे बघ रविराज, म्हणजे मला असं वाटतं हे रिस्की असू शकतं, बाबू तुला काहीतरी केलं तर. यावरती रविराज म्हणतात आता ना आता मला कुणी काही करण्याचं काहीच पडलेलं नाहीये, मला फक्त सत्य जाणून घ्यायचंय. यावरती अर्जुन म्हणतो नाही, मी तुला ही रिस्क घेऊ शकत नाहीये, तुझ्या बाबतीत ही रिस्क घेणं आता मला शक्य नाहीये, त्यामुळे एक गोष्ट करायची आहे, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता तुला म्हणजे तुला हे केल्याशिवाय गप्प बसणार नाही, तुला प्रोटेक्ट करणारच असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे त्याने सांगितलंय आणि तो लगेचच तिकडून अर्जुन त्याचा सपोर्ट द्यायला निघालाय. सायली सांगते रविराज काका जरा जपून. तोपर्यंत मग लगेचच आता इकडे बाबूला भेटायला रविराज आलेले आहेत आणि त्याच वेळेला बाबूला बघितल्यावरती त्यांना तर चारशे चाळीस वोल्टचा झटका बसलेला आहे आणि बाबू तू असं म्हणत रविराजांनी बाबूचे गळाच पकडलाय. त्यावरती बाबू सांगतो ऐका, मी जे काही सांगतोय ते ऐका, सगळ्यात महत्त्वाचं एक सत्य म्हणजे आता मला सुपारी दिली होती महिपतनी, पण महिपतला सुपारी देणारा तुमचाच घरचा भेदी आहे. आता खरं तर मी अर्जुन सायलीला सगळं सांगू शकत होतो, पण मला त्यांना काही सत्य सांगायचं नव्हतं, खरं सांगायचं तर आता हे सत्य फक्त तुम्हालाच सांगायचं होतं, बाकी कोणी नाही तर तुमचा भाऊ, तुमचा भाऊच या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व आहे आणि तुमच्या भावानेच हे सगळं केलेलं आहे. तुमचा भाऊ जर का उद्या उद्या तुम्हाला आत्तासुद्धा मारण्याचा प्रयत्न तो करू शकतो आणि म्हणून म्हणून जरा तुम्ही सावध राहा आणि त्याचबरोबर महिपत शिकरेच्या मागावरती राहा. महिपत शिकरेने तुमच्या घरात एक जी तोतई मुलगी घुसवलेली आहे ती मुलगी दुसरी तिसरी कुणीही नसून तुमची मुलगी नाही आहे शंभर टक्के असं म्हणत मग मात्र प्रेक्षकांनो लगेचच इकडे खूप मोठा खुलासा झालाय आणि त्यानंतर आता इकडे रविराज हादरलेत. रविराज म्हणतात तू खोटं बोललास तर? बाबू सांगतो मी खोटं बोललो ना तर आता तुम्ही माझा जीव घ्यायला मोकळे आहात, पण माझ्यावरती एकदा विश्वास ठेवा. रविराजांना तो आता अशा काही गोष्टी सांगतो की त्यानंतर रविराज प्रेक्षकांना पूर्णपणे हादरलेले आहेत आणि रविराजांना त्या गोष्टी पटल्यात. प्रिया तोतई आहे हे सत्य पटलंय, त्याचबरोबर आता नागराजने हे सगळं करायला सांगितलंय हे सत्य पटलंय आणि या सत्यावरती मोहर लावण्यासाठी येणार आहे तो म्हणजे महिपत. महिपतने आता इकडे म्हणजे लगेचच रविराजांच्या बरोबर सांगितलेलं आहे आणि त्यांना नागराज आणि प्रियाचं सत्य महिपत पण येऊन सांगणार आहे आणि त्यानंतर रविराजांना विश्वास ठेवण्यावरती कोणताही पर्याय नाही आहे. आता या सगळ्यामध्ये ज्या वेळेला रविराजांच्या समोर आता सगळं सत्य येईल आणि रविराज हे सत्य मान्य करतील त्यानंतर मग आता काय करणार प्रियाच्या सोबत, काय करणार नागराज सोबत पाहणं फारच रंजक ठरणार आहे.